MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
करंजीवरून पांढरकवडा येथे जात असलेली कार पलटी होऊन 6 जखमी. करंजी प्रतिनिधी. करंजीवरून पांढरकवडा येथे जात असताना धारणा गावाजवळ कार पलटी झाल्याची घटना घडली. कार क्रमांक MH 29 L 179 ही गाडी पलटी होऊन यात 6 जण जखमी झाल्याची माहिती महामार्ग पोलीस केंद्र यांनी दिली. करंजी ते पांढरकवडा नॅशनल हायवे 44 वर मोठमोठे खड्डे पडले असल्याने या कारचा अपघात झाल्याची माहिती आहे. करंजीकडून पांढरकवडा जात असताना धारणा या गावाजवळ मोठे मोठे खड्डे पडले असून याच गड्ड्यांमुळे कारने 3-4 पलटी घेतल्याने रॉंग साईड करंजीकडे जाणाऱ्या रोडवर असलेल्या डिवायडरला धडक दिली व त्यात बसलेले 6 जण गंभीर जखमी झाले. जखमींना पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालय येथे प्रथमोपचार करण्यासाठी दाखल करण्यात आले, अशी माहिती महामार्ग पोलीस केंद्र यांनी दिली. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.